आपल्या पुण्यात पण हे झालं की व्हिडिओ काढायचा नाही, थांबायचं नाही, पाय पड आणि पण इथं रश नसताना पण जर तुम्ही लोक असे करताय ना तर ते चुकीचं आहे. रश असताना तर मान्य करतो मी, चला एक वेळेस तुम्ही असं करा, पण रश नसताना पण जर तुम्ही असं करताय ना मनाला लय लागतं. कारण की मी आपल्या इथल्या पुण्यातल्या लोकांसाठी ना मी जे एवढं हे बोललो होतो ना की आपल्या पुण्यातले प्राऊड फील होतं मला की मी आपल्या पुण्यात राहतोय आणि आपल्या पुण्यात हे सगळ्या गोष्टी होत नाही. तर नमस्कार भावांनो, आणि व्लॉगला बाई थांबत ना आता मी, आता नुसते व्लॉग, नुसते वन साइड व्लॉग. आता कुठं माहिती आहे का, मी चतुर्शिंगीला आलो ना ब्रो देवीचं दर्शन घ्यायला. नुसते व्लॉग आता, नो टाइम प्लीज ब्रो. एवढे व्लॉग काढणार ना मी, एवढे आयुष्यात एवढे व्लॉग काढणार ना, आता थांबणार नाही, आता कुठं थांबायचं नाही. थांबलो की काम 25 होतं ब्रो, इसलिए रुकने का नहीं, चलते जाने का, फेमस होते जाने का.
चतुर्शृंगी मंदिर पुण्यामधील एक प्राचीन आणि पवित्र मंदिर आहे, जे की देवी चतुर्शृंगी यांच्या आराधनेसाठी प्रसिद्ध आहे. हे मंदिर शिवाजीनगर मधील सेनापती बापट रोडवर एक डोंगराच्या पश्चात भागावरती स्थित आहे. मंदिराचा इतिहास मराठा साम्राज्याच्या प्राचीन काळापासून सुरू होतो.
आता आपल्याला देवीने दिले दर्शन. आता भदा भदा पाऊस चालू आहे ब्रो.
जसंच आपण थोडं पुढे येतो, देवीच्या पायथ्यापाशी बरेच तुम्हाला असे दुकानं बघायला भेटतात, जिथं की ओटीचं सामान, मिठाईचे दुकान असं बरंच काही आहे. त्यांच्या इथे देखील तुम्ही तुमचे शूज वगैरे हे ठेवण्यासाठी उपलब्ध आहे. लोकप्रमाणे हे मंदिर पेशव्या काळापासून 1700 ते 1800 शतकात एक भक्त स्वरूप व्यापारी दुर्लभ शेठ पितांबरदास महाजन यांच्या प्रयत्नाने स्थापित झाली. त्यांनी देवी सप्तशृंगीचं दर्शन घ्यायला नाशिक पर्यंतचा प्रवास करायचा ठरवला होता, पण वय जास्त असल्यामुळे आणि शारीरिक दुर्बलतेमुळे ते पर्यंत पोहोचू शकले नाही. त्यांच्या अर्ध्या भक्ती आणि श्रद्धेमुळे देवी चतुर्शृंगी स्वप्नात दर्शन देईल आणि म्हणेल की तू पुन्हा नाशिक पर्यंत यायची गरज नाही, मी इथेच राहील आणि तू मला मंदिरात स्थापित कर.
भाऊन एक दादा आलता आणि आपल्याला बोलला नाही का चप्पल काढताना, इथं विषय कसा आहे, वरती शूट करून देत नाहीत म्हणे. आता करणे का क्या मेरे को हेच नाही समज रहा. वरती शूट नाही करायचं मग काय करायचं ब्रो, आम्ही व्लॉगर काय करायचं, जीव द्यायचा. इथं बी VIP दर्शन सारखा सीन आहे ब्रो.
त्यांच्या स्वप्नाचा आदेश म्हणून दुर्लभ शेठ यांनी पुण्यामध्येच मंदिराचे निर्माण केले. मंदिराचे नाव चतुर्शृंगी. चतुर्शृंगीच्या नावाचा अर्थ चतुर म्हणजे की चार आणि शृंगी म्हणजे शिकारे या शब्दापासून आला आहे, कारण मंदिर चार शिकारांच्या डोंगराच्या मध्ये स्थापित आहे.
म्हणून 15 मिनिटाची लाईन आहे, 15 मिनिटं खालून वर यायला लागतं आता. आणि मग ह्याच्यावरती आहे एक मंडप लागत, मंडपानंतर मग आपल्याला देवीचं दर्शन. भावांना विषय काय माहिती आहे का, वरती त्यांनी बोललेत की शूटिंग अलाउड नाही म्हणून, काय माहिती काढता येते की नाही येते, बघू ब्रो तेव्हाच तेव्हा पुढं. गर्दी तर आहे भावांनो, आता बघू काय होतंय, दर्शन भेटतंय नाही भेटतंय. सुमडीत मी स्टिकवर करणार आहे, अख्खं दर्शन दाखवणार आणि मग बंद कर बोलले तरी चालतंय, काय विषय नाही. पुढच्या वर्षी बघू वाटलंच तर तेव्हाच तेव्हा VIP घेऊन येऊ आपण.
बाई फोन बिन वाढायला लागले धबाधब, आता माहिती नाही शूट करायला भेटतोय नाही भेटतोय, बघू नशिबात असेल तर भेटेल. भाई शूट करून येत नाही, बघू आता काय शॉर्ट होतोय. मी तर करतोय, वाढला तर वाढला, व्हायरल तेच होणार आहेत. दादा बंद ठेवा.
दादा चल पुढं.
थोडा झालाय शूट भाई, एवढे काय सांगू आता, पार्सलिटी व्हायला लागली इकडं. म्हणजे आपण म्हणतो नाही का की लालबागमध्ये होत नाही, सेम शॉट इकडे आहे. लालबागला व्हिडिओ तरी काढू द्या, इकडे व्हिडिओ बी काढू देईना. एका मिनिटात सगळं झालं असतं माहिती का आतापर्यंत, शूट बीट करून सगळं अख्खा पिक्चर झाला असता, एंड झाला असता अख्खा भाई. मी भाई लालबागच्या व्हिडिओवरती बोललो होतो एकदा, बट लालबागचा सीन थोडा वेगळा आहे, तिकडे शूट तरी करून देतात. इथला सीनच वेगळा आहे भाई. भावांनो लेटेस्ट न्यूज काय माहिती आहे का, ह्या वर्षी ऑक्सिरीजवाल्यांचं बजेट कमी आहे, कारण की त्यांनी ह्या वर्षी बॅनरला लावले. ह्या टायमिंगला कोणाच्या बॅनरमध्ये का, मी तुझा तू माझा, हे बघा माझाचे बॅनर लागले त्या वर्षी भाई. ऑक्सिरीजचं मार्केट संपायला लागले, ऑक्सिरीजवाल्यांचं बजेट हल्लाय भावांनो, त्यामुळे त्यांनी काय प्रमोशनला ह्यावेळेस दिलं नाही. बाकी विषय खोल पृथ्वी गोल. व्हायरल हो रहा अभी तो भाई. लास्ट टाइम मी भेटलेलं रे आपल्याला, असं वाटतंय मला. लास्ट टाइम भेटलेला असं का वाटतंय मला? एक कॅमेरा भुरकट झाला काय माझा? तर भावांनो आता या फोटोत बघूनच तुम्ही दर्शन घ्या, कारण की आपल्याला वर काय दर्शन भेटलेलं नाही. मी पण दर्शन घेतो कारण की मी स्वतः मूर्ती बघितली नाही.
भावांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला हे म्हणायचा आहे, जसं की आता मी व्हिडिओ बनवला होता लालबागच्या राजावरती की तिथले लोक असे करतायत तसे करतायत. तर आपल्या पुण्याला मी हे लय केलं होतं की आपल्या पुण्यात असं नाही करत तसं नाही करत. तर बघा, ते गणपतीचा पाट आहे, हा देवीचा पाट आहे, पण इथं रश नसताना पण जर तुम्ही लोक असे करताय ना तर ते चुकीचं आहे. रश असताना तर मान्य करतो मी, चला एक वेळेस तुम्ही असं करा, पण रश नसताना पण जर तुम्ही असं करताय ना मनाला लय लागतं. कारण की मी आपल्या इथल्या पुण्यातल्या लोकांसाठी आहे ना, मी जे एवढं हे बोललो होतो ना की आपल्या पुण्यातले प्राऊड फील होतं मला की मी आपल्या पुण्यात राहतोय आणि आपल्या पुण्यात हे सगळ्या गोष्टी होत नाही. पण हे बघून तर जरा लयच वाईट वाटलं की आपल्या पुण्यात पण हे झालं की व्हिडिओ काढायचा नाही, थांबायचं नाही, पाय पड आणि तो विषय. मी तर देवी बी बघितली नाही, आई शपथ सांगतो, मला तर असं लक्षात पण नाही, म्हणजे बघितलं पण असं असे डोळ्यातून, पण मी शपथ सांगतो मला देवी पण असं मला लक्षात नाही की मी देवी बघितली म्हणून. तिथं पाया पडलो लगेच निघालो, असा विषय. तर नाही पडलं ते आपल्याला भावांनो. आणि हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा, सबस्क्राईब लाईक शेअर करून नक्की जावा.